नमस्कार मित्रमंडळी, तर स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मस्तपैकी चाललो घरी. घरी गेलो, घरी बसलो होतो मस्तपैकी रील बघत. तेवढ्यात मम्मीचा आवाज आला.
तुला ना तुपल्या आपण दोन गिन्नी गवताचे कवळे आणायला सांगितले तर.
हे ऐकून तर मला धक्काच बसला. त्याच्यानंतर माझ्या मनात विचार आला, मागच्या वर्षी असेच एकदा मी गिन्नी गवत तोडायला गेलेलो असताना कुठल्याही प्रकारचा शर्ट बिर्ट काही घातला नाही, तसाच गेलो बायसेप ट्रायसेप दाखवत आणि माझे हाल झाले तुम्ही बघू शकतात बाई. आणि आता पुन्हा तोच दिवस आला आणि कुठल्याही प्रकारचा विचार न करता सरळ वावराच्या दिशेने निघालो. म्हटलं चला आज जे होईल ते होईल, आज गिन्नी गवत तोडायचं आणि आणायचंच, काय परिणाम त्याचा विचार नाही करायचा. वावरात गेलो, अगोदर विचार आला आता आपल्याला कोयता सापडतो की नाही सापडतो, पण गेल्या गेल्यास कोयता दिसला. आणि तुम्ही बघू शकता वावरात असे धसकट असतात, याची काळजी घेण्यासाठी तुमच्याकडे तात्या विंचूची चप्पल असली पाहिजे. चप्पल असल्यावर काही होत नाही. आणि नंतर मग मी माझा कॉस्ट्यूम घालून आलो. आता आम्हाला गिन्नी गवत काय गिन्नी गवताचा बाप काही करू शकत नाही. आणि मग मस्त झापूक झुपूक झापूक झुपूक करून मी गिन्नी गवत तोडलं फास्टमध्ये एकदम, आणि कुठल्याही प्रकारची मला इजा झाली नाही, कुठल्याही प्रकारचे मला भुऱ्या टोचल्या नाही. आणि ताकद दाखायची वेळ आली आणि मी ताकद लावून मस्तपैकी कवळा उचलला आणि निघालो घराकडे. आणि कुठल्याही प्रकारे मला काही यावेळेस तकलीफ झाली नाही. आणि अशा प्रकारे आमचं गिन्नी गवताचं मिशन कंप्लीट.